नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कालच मुंबई हायकोर्टामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधित काढलेल्या जी आरच्या विरोधात दोन याचिका दाखल झाल्या आहेत आणि त्याची सुनावणी आता लवकरच होणार आहे. पण त्या अगोदर मराठा समाजातल्या नेत्यांकडूनही सावध पवित्रा घेतला असून विविध नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. आज आपण आहोत राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बंगल्यावर आणि याच ठिकाणी ओबीसी मराठा समाजातील अनेक नेते या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील यांना भेट भेटण्यासाठी आले होते आणि त्याचपैकी आपल्या आपल्यासोबत आहेत योगेश केदार. अं, योगेश केदार यांना विचारू, सर सर काय झालं आज? आता तुम्ही राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली. राधाकृष्ण विखे पाटील हे उपसमितीचे, मराठा उपसमाजासाठी आरक्षणासंबंधित उपसमिती नेमले त्याचे अध्यक्ष आहेत. काय नेमकी चर्चा झाली तुमची?
पाटील साहेबांना जे आमच्या मराठवाड्यातले जे सगळे समोर प्रश्न यायला लागलेले आहेत त्या संदर्भात आम्ही अवगत केलं. साडेआठ हजार गाव आहेत आमच्या मराठवाड्यात, त्यापैकी सात हजार गावांमध्ये नोंदच नाही. मग आता जी काही आपण जो जी आर काढला आहे तो जी आर त्या सात हजार गावातल्या नोंदी नसलेल्या मराठा लोकांना किंवा कुणबी लोकांना कसे लाभ देऊ शकतात हा प्रश्न केला आहे मी. याचं काही फार समाधानकारक उत्तर म्हणजे विखे पाटील साहेबांनी दिलं नाही. आणि आता बघूया, आता जे कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी त्यांनी गाव समिती, गाव पातळीला पण काही समिती गठीत केली आहे. तहसीलदारांच्या किंवा म्हणजे सक्षम प्राधिकाऱ्यांच्या अंतरमध्ये सगळं सुरू आहे. जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या समितीसाठीच्या प्रशिक्षणाची व्यवस्था सगळी सुरू झालेली आहे. पण जो मूळ प्रश्न आहे आमचा सगळ्यांचा, ज्याच्या नोंदी कुणबी नाही, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा नाहीत, अशा लोकांचं काय, याच्यावरती आजही शासनाला शासनाकडे तेवढे सक असे ठाम उत्तरं नाहीत. दुसरा एक मी प्रश्न त्यांना केला की पंकजाताई मुंडेंच्या तोंडून काही काल वाक्य मी ऐकलं आणि जी ओबीसी आरक्षण उपसमिती आहे त्या समितीच्या माध्यमातून जे कुणबी नोंदी दिल्या गेलेल्या आहेत त्याचा त्याची श्वेतपत्रिका काढा अशी मागणी पंकजाताईंनी केली. आणि मी म्हणालो की मग आता तुम्ही मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आहे, तुम्ही पण एका गोष्टीचं श्वेतपत्रिका काढा असं म्हटलं पाहिजे. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जे आरची श्वेतपत्रिका काढावी असा ठराव आपल्या मराठा आरक्षण उपसमितीमध्ये पण घ्या, अशी विनंती मी पाटील साहेबांना केलेली आहे. आता
आणि
त्या तो जो जी आर आहे काढलेला तो जी आर नेमका कोणत्या आधारे काढला याचं उत्तर मराठ्यांना आणि महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. इंदिरा साहनी जजमेंट हे एकोणीसशे ब्याण्णवला आलं आणि मंडल आयोगाची स्थापना ही एकोणीसशे म्हणजे मंडल आयोग लागू झाला एकोणीसशे नव्वदला आणि नव्वदच्या नंतर दोन वर्षांनी इंदिरा साहनी जजमेंट आलं. इंदिरा साहनी जजमेंटने काय सांगितलंय की जर इथून पुढं एखादा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागासला ठरला आणि तो आयोग नेमून मागास ठरला तरच त्यांना ओबीसीत घालता येईल.
हां, असं केलं, इम्पेरिकल डेटा गोळा केल्यावर मग आयोग नेमायची एक व्यवस्था इंदिरा साहनी जजमेंटनी दिलेली होती. आणि जो तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे हा त्यानंतर दोन वर्षांनी आलेला आहे इंदिरा साहनी जजमेंटनंतर. आणि त्या तो जी आर लागू करत असताना कोणता आयोग नेमला होता, कोणत्या आयोगाची शिफारसी केल्या, तुम्ही जे सोळा टक्के आरक्षण वाढवलं, ओबीसीमध्ये अतिरिक्त वर्ग केलं, ते करत असताना नेमकं काय शासनानं केलं याचीही माहिती आम्हाला सगळ्यांना मिळाली पाहिजे. तुम्ही मागणी करा अशी विनंती केलेली आहे. तर तसं धाडस विखे साहेब करतात का, हा आता मराठ्यांच्या पुढे असणारा प्रश्न आहे.
अ, तुम्ही ज्यावेळेस पंकजाताईंनी हे वक्तव्य केलं की श्वेतपत्रिका काढा अ, मागे दिलेल्या कुणबी प्रम- प्रमाणपत्राच्या, आणि त्यावर तुम्ही उत्तर असं दिलं होतं की चौऱ्याण्णवच्या पण चौऱ्याण्णव नंतर पण दिलेल्या अ, अ, प्रमाणपत्रावर किंवा ह्याच्यावर जी आरवर श्वेतपत्रिका काढा.
जी आरची नाही, मी तोच म्हणालो ना आत्ता साहेबांना की ओबीसीच्या उपसमितीमध्ये पहिल्यांदा प- बसल्या बसल्या म्हणलं जातंय की तुम्ही कुणबी ज्या दिलेल्या नोंदी आहेत त्याचं श्वेतपत्रिका काढा. मग मराठा आरक्षण उपसमितीनं असं आजपर्यंत कधी केलंय का ठराव किंवा प्रश्न उपस्थित झालाय का, कोणी केलंय का? तुम्ही पण सांगा ना, तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर शरद पवार साहेबांनी कशा काढलाय, तो लागू करत असताना काय पद्धती केली, कुठला आयोग नेमला, याची माहिती महाराष्ट्राला आणि शासनाला देशाला कळालं पाहिजे. म्हणून तो प्रश्न आम्ही त्यांना केला. आता धा हे मी माझं पुन्हा एकदा म्हणणं आहे की सन्माननीय विखे पाटील साहेब आणि चंद्रकांत दादा आणि ही लोक बाकी सगळे जे आहेत हे ते धाडस करणार आहेत का, हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, ओबीसी आरक्षण उपसमितीमध्ये सगळे ओबीसीचे नेते आहेत, पण मराठा आरक्षण उपसमितीमध्ये काही ओबीसी पण आहेत ना. असं जर फक्त टसल देण्यासाठी जर शासन काय करणार असेल आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं परसेप्शन उभा करणार असेल तर ते योग्य नाही. महाराष्ट्राला आपल्याला नेपाळच्या दृष्टीने केलं पाहिजे. आज लक्ष्मण हाकेंसारख्या माणसाला कोण कुशा पंप करायला लागलं, त्यांच्यात कोण फ्युल फ्युल भरायला लागलं, हे बघित गोष्टी बघितल्या पाहिजे. मराठ्यांचा लढा हा ओबीसींच्या विरोधात नाही, मराठ्यांचा लढा हा त्या संविधानिक खुर्चीच्या विरोधात आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांशी भांडायला लागलो, आम्ही सरकारशी भांडायला लागलो, आमचे तोंड मुंबईकडे आहेत आणि ते मात्र मध्येच तोंड घालायला लागले आणि मराठा विरोध ओबीसी असं परसेप्शन करायचा प्रयत्न करतात. आमची इच्छा नाही त्या लोकांसोबत बोलायची, पण हे होऊ नये आणि हाही मुद्दा आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घाला असं मी बोललो. कोण आहे ह्या गोष्टीचा तुम्ही साकल्याने विचार केला पाहिजे ना. आज जर छगन भुजबळ साहेब फक्त आणि फक्त राजकारण करण्यासाठी स्वतःच्यावरचे आरोप झापण्यासाठी हे करत असतील तर आमच्या न्यायाच्या बाजूने आज उपसमितीने उभारले पाहिजे. मराठवाड्याच्या सात हजार लावा लोकांना दिलं पाहिजे. सातारा गॅझेटियरच्या अनुषंगाने ते अंमलबजावणीचे झालं पाहिजे, औंध संस्थांचेही झालं पाहिजे. तिथे तर थोडंसं ब्रिटिश इंडिया आणि त्या संस्थानाचं असल्यामुळं काही नोंदी पण आहेत. मूळ राहतो परत मुद्दा मराठवाड्याचा.
मग मराठवाड्यामध्ये जर आठ हजार गावामध्ये स- जवळपास सात हजार दो एक दोन हजार गावामध्येच नोंदी सापडल्यात, बरोबर? आ- दीड हजार गावामध्ये आणि बाकीच्या गावांमध्ये नाही सापडल्यात.
दीड हजार.
आणि जरांगे पाटील म्हणतात की अ, सर सर संपूर्ण मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण भेटणार, त्याचा फायदा होणार या जी आरचा वगैरे.
हे बघा, तो प्रश्न मी आज यांनाही केला, त्याचं उत्तर काही विखे पाटील साहेब देऊ शकले नाही.
खरं सांगतो. आणि देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा बोलायला लागलेत ना, जे कोर्टात गेले त्यांना उत्तर देताना देवेंद्रजी बोललेत की बाबा तुम्ही तो जी आर नीट अभ्यासा, जी आरचा अभ्यास करायला पाहिजे लोकांनी. आम्ही म्हणतोय जे मुंबईत आम्ही संघर्ष करत आलो होतो, प्रचंड मोठ्या त्यागानं हा लढा उभारला होता, सर्वसामान्य जनता असं एकदम शांततेच्या मार्गानं मुंबईत त्वेषानं आली होती आणि आमच्या हातात नुसता कागद देऊन आम्हाला माघारी पाठवला. ही मराठ्यांसाठी म्हणजे आज मानहानीची गोष्ट व्हायला लागली. काही लोकांनी गुलाल उधळला असेल, त्यांना गुलाल आता साबण लावू लावू धुवायची पाळी आली. अरे काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये, आम्ही एवढं काय उभं केला. आणि शासन घाबरलं होतं. मी आज मंत्र्यांशी अनेक तोंडातनं ऐकलं की लक्ष्म्या झाल्या असत्या ना महाराष्ट्र, लक्ष्म्यांचा कार्यक्रम सुद्धा घरचा सोड झाल्यावर मुंबईत मराठ्यांच्या बायका सुद्धा दिसल्या असत्या, किमान पण चार पन्नास साठ हजार बायका दिसल्या असत्या. आम्ही लढा जिंकत आलो होतो आणि असं जिंकत येता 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 आमचं थोडंसं काय झालं, पुन्हा तरी लोकांनी आमच्या इथं मला हे केलं
कोण असेल कोण असेल
नाही. आज मनोजदादा प्रामाणिक माणूस आहे. मनोजदादांना लक्षात यायला लागले की आपल्यासोबत काहीतरी छलकपट झालेलं आहे, म्हणून तरी ते दररोज प्रेस घ्यायले.
तुमच्या आजूबाजूचे काय माणसं
पण सरकारचे पेरलेले माणसं होते ना, दिसायला लागलं ना, तुम्ही घ्या घ्या म्हणणारे कोण होते? आज अभ्यास केला पाहिजे ना. आज का मराठ्यांची फरफट व्हायली?
नावं सांगू शकत?
मी मला नावं माहिती आहेत, पण आता नाही करणार, माझे बांधव आहेत ना, आम्हाला एकी ठेवायचे. पण त्या लोकांचाही इतिहास भूगोल हा महाराष्ट्रासमोर एक एक ना एक दिवस आणणार. आत्ता आमचा लढा हा संविधानिक जी लढाई उभी राहिली आहे याला कशा पद्धतीने जिंकायचं ह्या विषयी सुरू आहे. आम्हाला हा पुढं कसा घेऊन जाता येईल, मराठवाड्यातले सगळे मराठे हे ओबीसी आरक्षणात कसे जातील या बाबतीतही मी त्यांना आज बोललो. ते काय करायला पाहिजे, पूर्ण महाराष्ट्रात ज्यांच्या ज्यांच्या नोंदी आहेत त्यांच्यासाठी अजून सरळीकरण काय करते, आम्ही व्यवस्थित चर्चा केली.
उच्च न्यायालयात आता दोन याचिका दाखल झालेल्या आहेत या जी आरच्या विरोधात. त्या आता मराठा समाजातल्या अभ्यासकांची काय तयारी आता त्याच्या विरोधात?
नाही, ह्या जी आरच्या संदर्भानंही आमच्या काही बांधवांनी कॅवेट दाखल केलेला आहे. मराठा समाजाची ही बाजू ऐकून घेतली जाणार आहे. पण या निमित्त आणि तो जो कोर्ट जे काही निर्णय देईल तो देईल. आता ह्याच्यामध्ये संविधानिकता किती आहे, दोन हजार एकच्या कायद्याचा उल्लेख ह्या जी आरमध्ये पण झालेला आहे, मग त्याच प्रक्रिया फॉलो केला केल्या जाणार आहेत का, किंवा असा सगळा विषय होणार आहे ना. जर समजा एखाद्याची नोंदीच नाही किंवा काय आहे, अशा मराठ्यांनाही घालायचं म्हणलं तर ह्या लोक ह्या जी आर ते करणार आहे का, असे प्रश्न न्यायालयात उभं राहतील. तो पुढचा पार्ट आहे.
तुम्हाला काय वाटतं हा जी आर, आता या जी आर मध्ये अनेक त्रुटी आहेत, शब्दांचाही बराच खेळ झालेला आहे या ठिकाणी. तुम्ही या अगोदर या जी आर बद्दल बोललात, तुम्हाला काय वाटतं ज्यांना ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्र त्यांचे सापडले नाहीत हैद्राबाद गॅजेटमध्ये वगैरे, मग त्यांना कुणबी नोंदी सापडले नाहीत, मग त्यांचं काय पुढे आता?
त्यांना न्याय मिळणं सध्या तरी दुरापास्त आहे. आज विखे साहेबांनी सुद्धा या जी आरचा तरी त्याला होणं शक्य नाही.
या जी आर वर होऊ शकत नाही,
ज्या गावात नोंदीच नाही असे सात हजार गावं आहेतच ना. पण या निमित्तानं माझा एक प्रश्न सगळ्यांना आहे. मी विखे साहेबांना पण ते बोललो की एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, मराठवाडा एक वर्षानंतर स्वतंत्र झाला, म्हणजे स्व स्वतंत्र भारतात विलीन झाला आणि अठ्ठेचाळीसला आम्ही विलीन झालो.
आम्ही हैदराबाद स्टेटमध्ये किती वर्ष होतो तर बारा वर्ष होतो. आमचा सुरुवातीचा स्टेट कुठला होता? हैदराबाद संस्थान आमचं. मग त्यात माळी ही जे आज ओबीसी आहेत आणि एस सी एस टी आहेत हे सगळे आम्ही कोण होतो? हैदराबाद स्टेटचे भाग होतो, मराठवाडा पूर्ण. एकोणीसशे साठपर्यंत आम्ही तिथंच होतो. एक एक मे एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्र झाला भाषिक पुनर्रचनेनंतर. साठ नंतर अशी कोणती योजना शासनानं अवलंबली की त्या सगळ्यापैकी फक्त मराठा जात अत्यंत पुढारली. ती राजकीयदृष्ट्या पण पुढारली, ती सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या पण पुढारली, ते बाकीच्या अनुषंगाने असं कोणती योजना लावली की तुम्ही मराठा एकटाच पुढारला आणि ओबीसी वगैरे वगैरे जे आहेत आमच्या सोबत हजारो वर्ष, चारशे वर्ष तरी आम्ही संघर्षातच काढलेले आहेत सगळे. ओबीसी असेल, दलित असेल, मराठी, आम्ही सोबत होतो. त्यांना मात्र ओबीसी आरक्षणाचा लाभ घ्यायला संधी ठेवली आणि आम्ही संयुक्त महाराष्ट्रात आलेले आम्हाला बरोबर त्या बाहेर ठेवलं गेलं. याचं कारण काय? आमच्यावर अन्याय का? आमच्यावर चारशे वर्ष आधी निजामानं पण अन्याय केला, ज्याच्या विरोधात आम्ही लढत होतो, हा संघर्ष केला म्हणून. आणि आता संयुक्त महाराष्ट्रात आल्या त्यानंतर सुद्धा आम्हाला ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या काही संकल्पनांचा त्रास झाला ना. या संयुक्त महाराष्ट्रातल्या अनेक गोष्टींचा आम्हाला त्रास व्हायला लागला ना मराठवाड्यातल्या लोकांना, आमची फरफट व्हायला लागली. आम्ही अनुशेषाच्या बाबतीतही मागास आहे, मराठवाड्याच्या विकासाच्या बाबतीतही आम्ही मागास आहे, त्यात अनेक आमच्या अडचणी आहेत. आणि एवढं असताना मराठ्यांना तिथं जर डावलं जात असेल तर ही ऐतिहासिक अन्याय किती वर्ष ठेवणार? नेपाळ करायला मागं पुढे होणार नाही, बघणार नाहीत पुढं. तुम्ही दुसऱ्याला एकाला एक देताय, दुसऱ्याला देताय, आम्हाला वेगळा दुजाभाव करताय, हे किती दिवस आहे? नाही होऊ शकत. आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे आणि ह्या हाकेसारख्या लोकांनी मराठवाड्यात येऊन प्रयोग करणं बंद करावं. आणि सरकारनं सुद्धा, छगन भुजबळांनी सुद्धा नाशिकमध्ये प्रयोग करावे. तरी कॉन्स
आणि हाके हाके साहेबांची हाके साहेबांची वक्तव्य मी ऐकली, अं, त्यामध्ये आता हा जी आर सरकारनं काढलेला आहे किंवा सरकारनं काढलेला, हा भाजपचं सरकार आहे, सरकारनं काढलेला आहे, पण त्यांचे आरोप पवार साहेबांवरच होते.
मग ते, ते ठरलेलं आहे ना, फक्त मराठा द्वेष पेरायचं,
आणि त्यांनी अं, त्या दिवशी रॅली पण बारामतीमधून सुरू केली.
मराठा विरुद्ध ओबीसी असं यांना जाणीवपूर्वक उभा करायचा राज्यामध्ये. भुजबळ साहेब हे नाशिकमध्ये येवल्यात करायला लागलेत का? हाकेचा प्रयोग येवल्यात सुरू आहे का जो चाललाय तो? हा, पण त्यांना बारामतीत सुरू ठेवायचा आहे, त्यांना मराठवाड्यात ठेवायचं आहे. हाकेनं का करू नये येवल्यात बाबा? नाशिकमध्ये का करू नये हाकेने? मला हे सांगायचं आहे, मराठवाड्यातली जनता सुद्धा सुज्ञ आहे. आमच्या आजी पंजांनाही माहिती आहे की आपण सगळे ओबीसी, अरे गल्लीत घर आहेत मराठ्याचे आणि ओबीसीचे. तुम्हाला आज तुमची लेकरं आरक्षणात, तुमचे नातूपंत आरक्षणात आहेत आणि आमचे मराठ्यांचे नाही. बरं, मराठ्यांच्या जमिनी ज्या सगळ्या होत्या कड्या कपाऱ्याने, डोंगरात, माळात, रानात, सगळे शासनाच्या सगळ्या स्कीममध्ये आमच्या गेलेले आहेत ना. म्हणजे जे जे काही मोठे धरणं होतील, तलाव होतील, आज पवनचक्क्या असतील, याला सगळ्याला मराठ्यांच्या जमिनी गेल्यात हो. आज तो अल्पभूधारक झालाय. आणि कुणी म्हणल की म हा काय गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, नाही, आम्ही म्हणतोय गरिबी निर्मूलनाचा काय, तेवढी अक्कल आम्हाला आहे. हाकेने त्याच्यावर पण खेळू नये. जर तुझ्यावर ओबीसी मराठ मराठवाड्यातल्या ओबीसीवर जो अन्याय निजामाने केला असेल तो मराठ्यावर सुद्धा केला. आज जो माळी जर ओबीसी आरक्षणात असेल तिथला, तर मराठा सुद्धा असायला पाहिजे. धनगर तिथला जर आरक्षणात असेल तर मराठा का नाही?
तेली जर तिथलं आरक्षणात असेल तर मराठा का नाही? हे सगळे बरं माळी तेली तर हे श्रीमंत लोक आहेत ना, असं कोण आहे यांचे? माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी म्हणतात, माळ्याच्या माळ्याच्या माळावर उभा कोण म्हणत नाहीत. माळ्याच्या मळ्यामध्ये हे जो मळ्याच्या जमिनी आहेत, हे का नाही? बरे झाले देवा कुणबी केलं म्हणतो आम्ही, कुणबट करायला माळरान पेरत पेरत आमची जिंदगी गेली. हा, पण आमच्या लेकरा बाळांचं जर भवितव्य आधारित असेल, आमच्यावर ऐतिहासिक अन्याय झालेला आहे मराठवाड्यातल्या मराठ्यांना. आज पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र, इथं ब्रिटिशांच्या नोंद नोंदी आहेत, तिथं कोणबी निघतंय, ह्यांनी कोणी थांबू शकत नाही. ओबीसीनी लक्षात घेतलं पाहिजे की हाके बिकेने केले ना, हे दिशाभ्रम करायलेत, त्यांनी काहीही थांबू शकले नाहीत. मराठ्यांचा लढा हा संविधानिक सुरू आहे आणि आम्ही जो मराठा शब्द आहे मराठवाड्यात तो आतमध्ये जाईस्तोवर आम्ही लढा ठेवणार. आम्ही काय थांबणार आम्ही सगळेजण आम्ही प्लॅनिंग सुरू आहे ना.
का आता पुढची काय भूमिका?
मला सरकारचं आज खा खात्री करून घ्यायची होती.
परत आंदोलन,
आमचं काय समाधान मराठवाड्यातले तरी किमान लोकांचं काही लोक करू शकत नाहीत.
परत आंदोलन करणार.
सन्माननीय मनोज जरंगे पाटील फुल टाइम आंदोलक आहेत, त्यांना आंदोलनच करायची सवय माहिती आहे काय आंदोलन करायचं. फक्त यावेळेस काय करणार, आमच्यासारखे लोक सांगतील की ह्या दिशेला आपल्याला जायचं आणि इथंच ठोका मारायचा.
मनोज जरंगे साहेबांनी ज्यावेळेस हा जी आर आला, वाचन चालू होतं, त्यावेळेस तुम्ही त्यांना बोलण्याचा काहीतरी प्रयत्न करत होता, मात्र मनोज जरंगे यांनी थोडंसं अपमानजनक तू गबस रे, तुला काय कळतंय असे बोलले. मात्र त्यानंतर तुम-, तुमचं काय जरंगे साहेबांशी काय बोलणं झालं का? काय चर्चा अजून आता सुरू आहे का?
ते बघ थोडंसं त्यांचं झालेलं असेल, मी त्याला मान कर मान्य कर बाबा कुणीही उपाशी राहिलं आणि सगळे चावचाव काना कानात वगैरे करत होते. हां, त्यांनी जर ऐकलं असतं माझं त्या काळामध्ये तर आज मराठ्यांचा इतिहास वेगळा राहिला असता. ही जी आज महाराष्ट्र सगळं चालू झाले ना, हे राडे, नंतर उपसमिती झाली, ओबीसी बीबीसी काही झालं असतं तरी काय फरक पडला नसता. आज आम्ही महाराष्ट्रात शंभर टक्के आम्ही जे पाहिजे ते करून घेऊ शकलो असतं, लक्षात ठेवा. अहो लक्ष्म्या दोन दिवस झाले असते ना, बायका सुद्धा, मी मगाच म्हणालो जे न्यायालयानं निर्णय दिलेला निर्णय आहे हां म्हणजे हटवा म्हणून, तो आमच्या पथ्यावर पडलेला, आमच्यासाठी फायद्याचा झालेला. सरकार अडचणीत आलेलं, हां सरकार घाबरलेलं होतं, कोणावर कारवाई करणार एवढ्या दहा वीस लोकांना, लाख लोक लाखा लोकांवर. महाराष्ट्रात मराठ मराठवाड्यात येणारे होते रस्ते होते, पश्चिम महाराष्ट्र येणारे मुंबईला रस्ते होते, सगळं पॅक केलं असतं. माझी मनोज दादाला एक विनंती काय होती, दादा एक दिवस घालू आपण प्लसमध्ये, आता आपल्याला हात लावू शकत नाहीत ते कोणीच, पण त्यांना कोणीतरी घाबरवलं असेल, काय मला माहित नाही काय झालं. पण आम्ही थांब, माझं अजून एक म्हणणं होतं, मी सरपंचालाही बोललो की मनोज दादाला बळण आपण जीव घालू, त्यांची तब्येत महत्वाची. पण मनोज दादाने म्हणलं पाहिजे की मी उपोषण जरी सोडलं मैदान सोडणार नाही. आम्ही हा मराठा शब्द सुद्धा ओबीसीच्या यादीत घालून येऊ शकला असतो. आज आम्हाला नोंदी शोधा रे, त्या जावा रे, त्या तलाट्याच्या मागं लागा रे, नसलेले फालतू गोष्टी आमच्या मागं लागल्यात ना, त्या लागल्या नसत्या. फक्त आमची ही ती चूक आहे, आम्ही थांबायला पाहिजे होतं काही काळ. आम्ही एक दिवस पुढे केला असताना मग मात्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना न्याय मिळाला असता. बरं, दुर्दैवानं माझं ऐकलं गेलं नाही. आज महाराष्ट्राला कळून चुकलंय की योगेश केदार जे बोलत होता ते खरं आहे. ज्यांनी अज्ञानातनं काही छोटं मोठं माझ्या विरोधात लिहायचा बोलायचा प्रयत्न केला असेल ते सुद्धा आज फोन लावायला की दादा आमची चूक झाली, तुम्ही म्हणला ते खरं आहे, मनोज दादाने ऐकायला पाहिजे होतं.
हे होते मराठा समाजाचे नेते योगेश केदार. यांनी आज राधाकृष्ण विखे पाटलांची भेट घेतली, मात्र त्यांच्याकडून राधाकृष्ण विखे पाटलांकडून समाधानकारक चर्चा या बैठकीत झाली नाही, अशी नाराजीही त्यांनी व्यक्त केली. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, स्टोरी डॉट कॉम, मुंबई.